नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी गुळाचा चहा कसा बनवायचा तो सांगणार आहे, त्याची रेसिपी बनवणार आहे. तर गुळाचा चहा काय होतो, उकळला की फुटतो. तर मी सांगितलेल्याप्रमाणे जर बनवला तर गुळाचा चहा फुटणार नाही. इथे मी केमिकल फ्री गूळ घेत आहे. याच्यातून गूळ काढून थोडासा चिरून घेणार आहे गूळ. यानंतर इथे मी चहाचं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आधी हा गूळ टाकते. तर इथे मी 4 कप चहा बनवणार आहे गुळाचा. तर 2 कप याच्यामध्ये पाणी घालणार आहे. यानंतर याच्यामध्ये मी आलं घेतलेलं आहे, ते असं किसून घालणार आहे. आता आपण हे पातेलं आहे ते गॅसवरती ठेवूया. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये चहा पावडर घालणार आहे. दुसऱ्या गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, तर त्या पातेल्यामध्ये मी 2 कप दूध घालणार आहे. आता हाही गॅस चालू करते. तर आपल्याला दूधही उकळून घ्यायचं आहे आणि चहाही उकळून घ्यायचा आहे. आलं छान शिजेपर्यंत चहा उकळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे इथे पाहू शकता चहाही उकळलेला आहे चांगला आणि इथे दूधही चांगलं उकळलेलं आहे. तर इथे पाहू शकता दूधही उकळलेलं आहे आणि चहाही उकळलेला आहे. ते उकळतं दूध आहे ते उकळत्या चहामध्ये टाकायचं आहे.
तर इथे पाहू शकता चहा उकळत आहे तरी देखील अजिबात फुटलेला नाही. तर आता दूध ओतल्यानंतर 3 ते 4 मिनिट असंच उकळून देत आहे. तुम्ही इथे पाहू शकता चहा किती उकळत आहे तरीही अजिबात फुटलेला नाही. तर इथे आपला गुळाचा चहा तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपला गरमागरम चहा गुळाचा चहा तयार आहे, अजिबात फुटलेला नाही. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. तर असं मी सांगितलेल्याप्रमाणे जर चहा बनवला तर अजिबात फुटणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.